हाय, हॅलो, नमस्कार. स्वागत आहे तुमचं Gardening with suvarna या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. chafa किंवा त्याला आपण champa असंही म्हणतो. उष्णकटिबंधामध्ये वाढणारे अतिशय सुंदर, आकर्षक आणि सुगंधी फूल. chafa आपल्याला विविध रंगामध्ये पाहायला मिळतो. लाल chafa, पांढरा chafa, पिवळा chafa, sonchafa, भुईचाफा अशी त्याला विविध नावे सुद्धा आहेत. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्याशी शेअर करणार आहे की चाफ्याच्या झाडाची काळजी कशी घ्यायची, त्याचप्रमाणे तुम्ही जर ते प्लांट कुंडीमध्ये लावले असेल तर भरपूर फुलं येण्यासाठी कोणत्या टिप्स फॉलो करायच्या, यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चाफ्याचं प्लांट लावण्यासाठी पाण्याचा उत्तम निचरा होणारी माती वापरायची. चिकन माती सोडली तर सगळ्या प्रकारच्या मातीमध्ये चाफ्याचं झाड व्यवस्थित येतं. कुंडीमध्ये माती भरताना त्यामध्ये थोड्या प्रमाणामध्ये कंपोस्ट आणि थोड्या प्रमाणामध्ये वाळू मिक्स करायची. त्यामुळे मातीचा पोत उत्तम राहतो व पाण्याचा निचरा सुद्धा व्यवस्थित होतो. पाण्याच्या बाबतीत chafa हे एक हार्डी प्लांट आहे. पाण्याची रिक्वायरमेंट या प्लांटची खूप कमी आहे. आठवड्यातून एकदा पाणी दिलं तरी सुद्धा चालतं. जेव्हा कुंडीतील माती कोरडी होते तेव्हाच या प्लांटला पाणी द्यायचं, कारण आपण जास्त प्रमाणात जर पाणी दिलं तर या प्लांटला फुले कमी प्रमाणामध्ये येतात. प्रत्येक फुलं झाडांना सूर्यप्रकाश खूप आवश्यक असतो. चाफ्याला सुद्धा कमीत कमी 6 ते 8 तास सूर्यप्रकाश दररोज मिळायला हवा, तरच या प्लांटला फुले व्यवस्थित येतात. जर कमी सूर्यप्रकाशात मिळाला किंवा आपण प्लांट सावलीमध्ये ठेवलं तर या प्लांटला फुले येत नाहीत. त्यामुळे भरपूर फुले येण्यासाठी ज्या ठिकाणी 6 ते 8 तास तरी सूर्यप्रकाश येतो अशा ठिकाणी आपण कुंडी ठेवायची. चाफ्याच्या प्लांटला खत कोणत्या प्रकारचं द्यायचं, तर chafa एक हार्डी प्लांट आहे, लो मेंटेनन्स प्लांट आहे. इतर फुलं झाडांप्रमाणे या प्लांटला रेग्युलर खते देण्याची आवश्यकता नाही. तरीही कुंडीतील मातीचा पोत व्यवस्थित राहावा, या प्लांटला भरपूर प्रमाणामध्ये फुले यावीत यासाठी वर्षातून 2 वेळा आपण कंपोस्ट, व्हर्मी कंपोस्ट यासारखी सेंद्रिय खते द्यायची. chafa या प्लांटचं प्रोपोगेशन कसं करायचं, तर हे प्लांट इझी टू प्रोपोगेट आहे. याची कटिंग आपण जमिनीमध्ये किंवा कुंडीमध्ये लावू शकतो आणि नवीन प्लांट तयार करू शकतो. चाफ्याचं प्लांट बुशी बनवायचं असेल किंवा त्याला भरपूर ब्रांच येण्यासाठी कटिंग किंवा छाटणी करणे गरजेचे आहे. रोप किंवा कटिंग लावल्यानंतर किमान 2 वर्षानंतर या प्लांटची छाटणी करायची, म्हणजे त्या ठिकाणी नवीन ब्रांच येते आणि हे प्लांट बुशी होते. त्याचप्रमाणे प्रत्येक ब्रांचला फ्लॉवरसुद्धा भरपूर येतात. अशा प्रकारे जर आपण chafa प्लांटची काळजी घेतली, त्याचप्रमाणे जास्त प्रमाणात पाणी देण्याचं टाळलं, किमान 6 ते 8 तास थेट सूर्यप्रकाश मिळेल अशा ठिकाणी जर आपण कुंडी ठेवली, त्याचप्रमाणे योग्य वेळी योग्य प्रमाणामध्ये चाफ्याची कटिंग किंवा छाटणी केली तर चाफ्याला भरपूर प्रमाणामध्ये फुले येतात. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि गार्डनिंग रिलेटेड अशाच प्रकारची माहिती हवी असेल तर आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.